आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरी घरात कशा आणाव्यात, गौरी घरात घेण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे आणि गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मैत्रिणींना देखील शेअर करा. तसेच चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन होत असतं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरात सुख समृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं जातं. तर अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन केलं जातं, तर ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन केले जातात. तर अशा प्रकारे दरवर्षी गौरी गणपतीचा सण हा ठरल्याप्रमाणे तीन दिवसाचा असतो. गौरी तीन दिवस माहेरपणाला येत असतात. त्यामुळे जशी माहेरवाशीण माहेरपणाला येते तिच्यासाठी आई गोडधोड बनवते, तिला साडी चोळी घेतली जाते. तसेच गौरीचं माहेरपण ही अगदी थाटामाटात केलं जातं. गौरी या तीन दिवसासाठी आपल्या घरी पाहुण्या म्हणून आलेल्या असतात. त्यामुळे आपण अगदी आनंदात उत्साहात गौरीचं स्वागत करायचं असतं. तर यावर्षी गौरीचं आगमन हे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार या दिवशी ज्येष्ठा गौरीचं आगमन होणार आहे. तर प्रत्येक घरातली गौरी घरात आणण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. तर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार गौरी आगमनाचा शुभ मुहूर्त दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. तर याच मुहूर्तात तुम्ही गौरी घरात आणू शकता. गौरीच्या पूजेमध्ये स्त्री रूपातील विविध मुखवटे असतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी तांब्याचे, शाडूच्या मातीचे मुखवटे असतात, तर काही ठिकाणी पितळ, तांबे, चांदी या धातूचे सुद्धा मुखवटे असतात. आपल्याला परंपरेनुसार गौरीचे मुखवटे घेतले जातात. रूढी परंपरेनुसार प्रदेश बदलला की परंपराही बदलतात. तर आमच्याकडे गौरी घरात आणतानाच्या दिवशी म्हणजे आगमनाच्या दिवशी सर्व घर स्वच्छ करून घेतलं जातं. तुळशीजवळ स्वच्छ साफ स्वच्छ केलं जातं. नंतर दारात अंगणात तुळशीजवळ रांगोळी काढावी. तुळशीजवळ गौरी ठेवून नंतर घरामध्ये घेतल्या जातात. त्यामुळे तुळशीपासून जिथे आपल्याला गौरी ठेवायच्या आहेत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं रांगोळीने काढायची आहेत आणि उंबरठ्यावर धान्यानं भरलेलं माप ठेवायचं आहे. आणि जिथपर्यंत गौरी आपल्याला न्यायच्या आहेत तिथपर्यंत आपल्याला दोन चार ग्लास धान्याने भरलेले ठेवायचे आहेत. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करायची असते. स्टीलच्या पाटीत किंवा परातीत गहू भरायचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला गौरीचे मुखवटे ठेवायचे आहेत. तसेच देवघरातील छोटा गणपती दोन्ही गौरींच्या मध्ये आपल्याला ठेवायचा आहे.
गौरीच्या डोक्यावर आपल्याला पीस टाकायचा आहे. गौरीला वस्त्रमाळा, मंगळसूत्र तसेच नथ घालायचे आहे. पानांचे विडे ठेवायचे आहेत त्यांच्यासमोर. गणपती पुढे एक पानांचा विडा, नंतर दोन गौरींपुढे दोन पानांचे विडे, असे तीन पाने पानांचे विडे आपल्याला ठेवायचे आहेत. आणि गौरीचं ताट आपल्याला तुळशीजवळ एक पाट ठेवून त्यावर गौरीचं ताट ठेवायचं आहे. आणि एक ताट आपल्याला घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये पाणी, साखर, घंटी, पंचारती, अगरबत्ती, हळदी कुंकू, अक्षदा, फुले ठेवून द्यायच्या आहेत. आता बाहेरच्या पाच सहा बायकांना बोलवून त्यांना गौरीची तुळशीजवळ पूजा करायची आहे. सर्वांनी पूजा करून घेतल्यानंतर आता गौरी घरात घेताना घरातील सवाष्ण स्त्रीने गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या स्त्रीने कुंकवाचं पाणी एका ताटामध्ये करून त्यामध्ये हात बुडवत घरामध्ये उमटवत यायचं आणि तिच्या मागे गौरी घेतलेल्या स्त्रीने यायचं आणि तिच्या घंटा तिच्या मागे घंटा वाजवणाऱ्या स्त्रीने किंवा एखाद्या छोट्या मुला मुलीने आलं तरी चालतं. घंटा म्हणजे देवघरातील नाही घ्यायची तर एक ताट घ्यायचं आणि चमच्याने ते वाजवत वाजवायचं असतं. ज्या स्त्रीने गौरी घेतलेल्या आहेत तिनं उंबरठ्यावरचं माप ओलांडायचं आहे आणि अशा प्रकारे सर्व धान्याने भरलेले ग्लास ओलांडत घरात प्रवेश करायचा असतो. आता गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं लक्ष्मी आल्या, तर हात उमटवत असलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं कोणाच्या पावलानं, तर गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं धनधान्य, लेकरं बाळं, गुरंढोरं, धनसंपत्ती, सुख समृद्धीच्या पावलानं, असं म्हणत गौरी घरात आणायच्या असतात. आपली इच्छा असेल किंवा मुलबाळ होत नसेल तर घरात मुलांच्या पावलानं गौरी आल्या म्हणायचं. गौरी आल्या कोणाच्या पावलानं, मुलाबाळांच्या पावलानं असं म्हणायचं असतं किंवा सोने चांदी धनधान्याच्या पावलांनी असं म्हणायचं. नंतर घरात गौरी आणल्या की गणपती आरती करायची, नंतर गौरीची आरती करायची. गौरीची आरती येत नसेल तर चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, ती नक्की जाऊन म्हणा, कारण लिखित स्वरूपात आहे. आरती झाल्यानंतर आलेल्या बायकांना हळदी कुंकू लावून साखर द्यायची आहे. नंतर रात्री गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्यतो भाजी ही शेपूचीच केली जाते, परंतु नसेल तर इतर पालेभाजी सुद्धा करू शकता. अशा प्रकारे गौरी आगमना दिवशी गौरी पूजन करायचं आहे. नंतर रात्री जेवण झाल्यानंतर आपल्याला आपल्या सवडीनुसार गौरीला छान छान साड्या डेकोरेशन करायचं आहे. सजावटीचं साहित्य वापरून सजावट करायची आहे. सर्व खेळणी वगैरे मांडून गौरी पुढे सजावट करायची आहे. काही देखावे देखील केले जातात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी गौरी पुढे नाश्त्याचं किंवा घरात केलेला सर्व फराळ नैवेद्य म्हणून गौरीला दाखवायचा आहे, म्हणजे गौरी पुढे ठेवायचा आहे. गौरीला चहा द्यायचा आहे आणि नंतर बाराच्या नंतर किंवा बा दुपारी कुठल्याही वेळेत स्वयंपाक पुरणपोळीचा स्वयंपाक करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर आरती पण करायची आहे. रात्री पण आपल्याला गौरीची आरती करायची आहे. नंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला गौरी विसर्जन करायचं आहे. तर यावर्षी दोन सप्टेंबरला मूळ नक्षत्रावर रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आपल्याला गौरी विसर्जन करायचं आहे. गौरी विसर्जनाच्या दिवशी आपल्याला बायका बोलून दोरे किंवा गाठी म्हणतात त्या घ्यायच्या असतात. तर या गाठी कशा बांधायच्या, तर एका ताटामध्ये दोरे घेऊन ते पिवळे करायचे आहेत. नंतर त्या दोऱ्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, तुळशीपत्र, जास्वंदीच्या पाकळ्या, हळकुंड, खारीक, खोबऱ्याचे तुकडे असे घालून त्या दोऱ्यांमध्ये गाठी बांधायच्या आणि दोऱ्यांच्या गाठी घरातील सवाष्ण स्त्रीने स्वतःच्या पदरात घ्यायच्या असतात आणि त्या लक्ष्मी पुढे ठेवायच्या असतात. अशी परंपरा आहे आमच्याकडे. तुमच्याकडे जशी असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. नंतर त्या दिवशी शेवयाची खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर आपल्याला गौरीची ओटी भरायची आहे, कारण ती माहेराहून चाललेली असते, त्यामुळे आपण जशी माहेरवाशिणीची ओटी भरतो त्या पद्धतीने ओटी भरायची आहे. नंतर गणपतीची गौरीची आरती करून घ्यायची आहे आणि आपल्याकडून काही चुकलं असेल तर क्षमा मागायची आहे आणि घरात तुझा कृपा आशीर्वाद सदैव राहावा अशी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला गौरी विसर्जन करायचं आहे. तर यावर्षी दोन सप्टेंबरला वार मंगळवार मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन आपल्याला रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटा मिनिटांपर्यंत गौरी विसर्जन करायचं आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जय महालक्ष्मी असे कमेंट्स करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.